स्टेशनच्या जस्ट बाजूला एक वॉटर मेट्रो सायडिंगला उभी आहे. Kochi water metro junction. Water मेट्रोचं ticket fair लिहिलेलं आहे आपल्यासमोर, फोर्ट कोची 40. आता ही आहे आपली तिकीट वॉटर मेट्रोची. हे आपल्याला आपली मेट्रो आहे इकडे उभी. लय भारी वाटते. विंडो साईड तर भेटली नाही, पण विंडोपेक्षा भारी सीट आपल्याला इथं भेटलेली आहे बसायला. या बॉक्सच्या आतमध्ये देखील आपल्याला लाईफ जॅकेटची सुविधा उपलब्ध आहे. चला कुर्लावाले पुढं व्हा, कुर्लावाले पुढं व्हा. आहे ना, खरं असं वाटत नाही की आम्ही भारतात फिरतोय. बेटवरती जर तुम्ही सिंगल पर्सन असाल ना तर फक्त 3 रुपये तिकीट आहे. मित्रांनो, सध्या आपल्या भारतात आपण दोन प्रकारच्या मेट्रो पाहिले असणार, एक ब्रिजवरून चालणारी, दुसरी भुयाराखालून चालणारी. आज आपण पाहणार आहोत भारतातील एकमेव वॉटर मेट्रो, जी केरळ राज्यात कोची या शहरातील अनेक बेटांना जोडण्यासाठी 25 एप्रिल 2023 रोजी सुरू झालेली. काहींना माहीतच असेल तर काहींनी प्रवास केला देखील असेल. मित्रांनो, मी साहिल आणि आपण सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनल प्रवासी साहिलमध्ये स्वागत आहे. चला मित्रांनो, भारतातील या तिसऱ्या प्रकारच्या वॉटर मेट्रोच्या प्रवासाला आपण करूया सुरुवात. So ready?
Ready.
चलो let's go.
आमचं हॉटेल एर्नाकुलम बसस्टँडजवळ होते. त्यात कोची येथील high court water metro station हे बसस्टँडवरून 3 किलोमीटरवर असल्यामुळे आम्ही येथील लोकल बस पकडली आणि मरीन लाईन बसस्टॉपवर उतरलो.
आपल्यासमोर हे आहे कोची येथील मरीन ड्राईव्ह आणि तुम्ही बघताय आजूबाजूला सगळ्या बोट वगैरे लावलेल्या आहेत. तुम्हाला जर इकडे बोटिंग करायचे तर तुम्ही बोटिंग देखील करू शकता, वॉटर मेट्रो फिरायचे तर तुम्ही वॉटर मेट्रो देखील फिरू शकता. स्टेशनच्या जस्ट बाजूला एक वॉटर मेट्रो सायडिंगला उभी आहे, कधी चालू होणार माहिती नाही. त्याच्या बाजूला एक क्रूज बोट आहे आणि इकडे आहे हायकोर्ट मेट्रो स्टेशन. आजची तारीख आहे 24 ऑक्टोबर आणि वार आहे गुरुवार. आणि इकडे तुम्ही बघताय आपल्यासमोर kochi water metro junction, स्टेशनचं नाव आहे हायकोर्ट. आणि बघताय तुम्ही आजूबाजूला सध्याला कोणी आपल्याला पर्यटक दिसत नाही आणि थर्सडे असल्यामुळे इकडं मॅक्सिमम जे पर्यटक आहेत ना आपल्याला बीचेस साईडला दिसणार. संध्याकाळच्या वेळेला थोडी पब्लिक जमते आणि जर सॅटर्डे संडेला आला विकेंडच्या दिवशी तेव्हा जरा इकडे आपल्याला पर्यटकांची वर्दळ पाहायला मिळते. तर चला इकडून जाऊया आतमध्ये आणि तिकीट काउंटर पहिले शोधूया. हा इकडे मॅप देखील दिलेला आहे वॉटर मेट्रोचा. इकडे सगळे रूट लिहून ठेवलेले आहेत, पण ह्याच्यातले भरपूर जे रूट आहेत ना त्यांचं बांधकाम चालू असल्यामुळे अजून ते चालू नाही आहेत. टुरिस्ट मॅपच्या बाजूला जस्ट मेट्रोचे टाईम टेबल देखील लिहिलेले आहेत. हायकोर्ट ते फोर्ट कोची बघू शकता इकडे तुम्ही. वॉटर मेट्रोचं तिकीट फेअर लिहिलेलं आहे आपल्यासमोर, फोर्ट कोची 40, वायपिन 30, साऊथ चित्तूर 40. आणि इकडे लिहिलेलं आहे हायकोर्ट टू वायपिन.
तिकीट काढायचं आहे. रिटर्न तिकीटची सुविधा नाही, फक्त सिंगल तिकीट भेटतं आपल्याला, रिटर्न तिकीट भेटत नाही. आणि बाजूला बोर्ड लिहिलेला आहे, जे लेटेस्ट ट्रेन येणार आहेत त्यांचं टाईम टेबल लिहिलेलं आहे. तिकीट कुठे आहे? अच्छा, हे आहे का?
कुठून खुलणार आहे ते?
चला आता ही आहे आपली तिकीट वॉटर मेट्रोची, जे आपल्याला मशीनला लावून पुढं जाता येतं. आणि इकडं आपण सध्या बसलो आहे, हा आहे वेटिंग एरिया. जोपर्यंत मेट्रो येत नाही तोपर्यंत वेट करत राहायचं. आणि हा एंट्रन्स आहे, जशी मेट्रो येईल तसं आम्हाला सोडण्यात येईल. चला, मेट्रो प्लॅटफॉर्मला लागलेली आहे आणि रांग आपली सोडण्यात येते आता. फोर्ट कोचीला जाण्यासाठी आपली मेट्रो आहे इकडे उभी. लय भारी वाटतं एकदम, जो लुक दिलाय ना आजूबाजूला कलर विलर. हो, what is your name? Anish. Anish, कहाँ से हो? जर्मनी. जर्मनी? हो हो. <laughs> तर जर्मनीवरून आपले भाऊ आले तिकडं वॉटर मेट्रो पाहायला. आपण उभं राहायचं. हे बघा, ही आहे आपली सीट. <laughs> विंडो साईड तर भेटली नाही, पण विंडोपेक्षा भारी सीट आपल्याला इथं भेटलेली आहे बसायला. फक्त आता वाट बघायची ते मेट्रो सुटण्याची. सुटणार आहेत बोललेत आणि जर्नी टाईम भारी भारी 15 ते 20 मिनिटंच लागणार. अजूनपर्यंत तरी फुल झालेली नाही आहे, नॉर्मलच पॅसेंजर्स आहेत. बाकी आतमधला तुम्ही मेट्रोचा लुक बघू शकता. जशी आपली ट्रॅकवरती चालणारी मेट्रो असते ना, त्या प्रकारे आतमधला स्ट्रक्चर आहे. त्यामुळे वाटत नाही की नक्की पाण्यावर चालणारी आहे की ट्रॅकवर चालणारी मेट्रो आहे. 1 वाजून 19 मिनिटाला आपली वॉटर मेट्रो प्लॅटफॉर्म क्रमांक 5 वरून रवाना झालेली आहे.
वॉटर मेट्रोच्या आत आपल्याला लाईफ जॅकेट कसं घालायचं ह्याचं प्रात्यक्षिक देखील दाखवलं जातं, जर कधी बायचान्स बोटला काय प्रॉब्लेम झाला. आणि इकडं तुम्ही बघू शकता ह्या बॉक्सच्या आतमध्ये देखील आपल्याला लाईफ जॅकेटची सुविधा उपलब्ध आहे जर एमर्जन्सी मोमेंटसाठी. हा जो तुम्ही दरवाजा बघताय तो जातो ड्रायव्हर कॅबिनकडे आणि हा आहे एमर्जन्सी एक्झिट. पण बोट चालू असताना आपल्याला दोन्ही दरवाजाच्या बाहेर जाता येत नाही.
ആ അതന്നെ, അതേ TM അല്ലേ?
फोर्ट कोची स्टेशनला आपली गाडी पोचते आणि तुम्हाला दाखवलं लाईव्ह मासेमारी होते. जर आपल्याला पॉसिबल झालं ना तर ते तुम्हाला देखील बाहेर जाऊन दाखवतो. हे पहा,
ആ കുഴപ്പമില്ലടാ.
ह्या स्टेशनला यायला आपल्याला लागले टोटल 20 मिनटं. 1 वाजून 19 मिनिटाला आपली गाडी सुटलेली आणि 1 वाजून 38 मिनिटाला स्टेशनवर आलेत.
ഒന്നിൻ്റെ അല്ലടാ. ആ ആ
म्हणजे अराऊंड 19 मिनटं आपल्याला इकडे लागलेले आहेत.
ഓക്കേടാ, ഞാനേ ഇപ്പഴേ അവിടെ ഇല്ല, വേറെ സ്ഥലത്താണ്.
चला, खुलते की नाही? चल भाई, कुर्ला कुर्ला, चला कुर्लावाले पुढं व्हा, कुर्लावाले पुढं व्हा. अदर स्टेटमध्ये आल्यावरती हाच फायदा असतो, आपण आपल्या लँग्वेज काही बडबड करू शकतो, कुणाला काही लेणं देणं नसतं, बरोबर ना? <laughs>
एकत्र या सगळ्यांनी.
जसं आपण येताना कार्ड लावून एंट्री केलं तसं कार्ड लावूनच बाहेर पडता येतं. चला, नो जसं आपण फोर्ट कोची स्टेशनच्या बाहेर येतो, आपल्याला स्टेशनच्या बाहेरच एक मार्केट दिसलेलं आहे कपड्यांचं, लोकल क्लोथ्स आहे तिकडचे केरलाचे, तर तुम्ही खरेदी करू शकता. कोची येथील फोर्ट कोची हे ठिकाण इकडच्या स्ट्रीट रस्त्यांसाठी फेमस आहे. रंगीबिरंगी घरं पाहायला मिळतात जिकडे तुम्ही फोटोग्राफी, व्हिडिओग्राफी करू शकता. मित्रांनो, तुम्ही इकडचा व्ह्यू बघा, वाव, लय भारी व्ह्यू इकडून आपल्याला दिसतोय. समोरच बघा केवढा मोठा शिप चालला आहे आपल्यासमोर आणि या साईडला आहे मच्छीमारांची बोट. तिकडून पण एक मोठी शिप येते. खूप मोठ्या मोठ्या शिप्स आपल्याला इकडे पाहायला मिळतात आणि इकडे मच्छी पकडतायत. आपल्या समोरून आपल्या मागून आलेली वॉटर मेट्रो देखील जात आहे. फोर्ट कोची या वॉटर मेट्रो स्टेशनच्या बाजूलाच आपल्याला इकडे फेरी बोट सेवा पाहायला मिळते. त्याच्यात तुम्ही बाईक कॅरी करून वायपी करून बेट आहे इकडचं, ते समोर तुम्ही बघताय, त्या बेटवरती जाता येतं. आणि त्या बेटवरती जर तुम्ही सिंगल पर्सन असाल ना तर फक्त 3 रुपये तिकीट आहे. Fort Kochi Vypin passenger ferry boat आपल्या समोरून सुटलेली आहे. आवाज तर एखाद्या हेलिकॉप्टर सारखा येतोय. हे आपल्यासमोर फोर्ट कोचीचं वॉटर मेट्रो स्टेशन आणि जस्ट बाजूला इकडे लाईव्ह मासेमारी आपल्याला पाहायला मिळते. जेव्हा विचारलेलं, एकदा जाळ टाकला की 15 ते 20 मिनिटांनी जाळ परत बाहेर काढतात. आता जाळ काढण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे इकडे जरा थांबलोय. तुम्हाला देखील दाखवतो जाळ बाहेर काढल्यावरती किती मासे बाहेर पडतायत. जाळ वर काढलेला आहे, बघताय तुम्ही, दगडं खाली ओढतायत जाळाला आणि तिकडून मागून रस्सी ओढतायत. जाळा आलेला आहे वर. जाळ तर वर काढला आहे, पण मासे काय जास्त लागलेले नाहीत, कारण की हे सगळे झाडात झुडपाची पानं त्या जाळामध्ये आलेले होते. बेसिकली जोपर्यंत मासे लागत नाही चांगले जास्त, तोपर्यंत ही प्रोसेस कंटिन्यू चालूच असते. वर करून बघतात, मासे लागले तर काढतात, नाही तर परत आतमध्ये सोडून देतात.
मगाशी तिकडे पण जाळ वर काढलेला, बघितलं मासे नाही तर परत खाली टाकलेला. आता 10 मिनिटांनी परत तो जाळ वरती काढण्यात आलेला आहे.
मग कैरीच घे ना, ग्रीन मँगोज. Black currant.
आता आपण फोर्ट कोचीच्या रस्त्यावरून थोडंसं फेरफटका मारतोय रिटर्न जाण्या अगोदर. आणि इकडं आल्यावरती रोडचा जो व्ह्यू आहे ना, खरं असं वाटत नाही की आम्ही भारतात फिरतोय, एकदम विदेशवाला फील येतं. एक तर ब्लू स्काय, त्यामध्ये असे व्हाईट अँड व्हाईट घरं, त्यात असे क्लीन रोड्स. हे बघा, कोचीमध्ये असं बघायला गेलं ना तर खूप काही एक्सप्लोर करण्यासारखं आहे. त्यामध्ये जेव्हा नेक्स्ट टाईम येईन ना मी, तेव्हा इन डिटेल कोचीला एक्सप्लोर करीन. आता आपण आलो आहे सांताक्रूजला. हां, मुंबईच्या नाही, फोर्ट कोचीमधल्या सांताक्रूज कॅथेड्रल बॅसिलिका नावाचं एक चर्च आहे. वाव, आपल्या भारतातला चर्च वाटतच नाही खरं सांगायला गेलं तर. चर्चचा व्ह्यू बघा तुम्ही, वा. आता आपण आलो आहे फोर्ट कोचीच्या जेटीवरती आणि इकडून आपल्याला थेट सेवा मिळते वायपिनच्या दिशेने जाण्यासाठी. आणि त्याचं तिकीट जे आहे ना फक्त 3 रुपये आहे पर पर्सन. इकडं आपण बोट पकडायची तर आपल्याला डायरेक्ट त्या समोरच्या आयलंडवरती बोट सोडणार आहे. तर आता जस्ट गेली आहे, अजून यायला 10 मिनटं लागतील. आणि त्या बाजूला आहे तिकीट काउंटर, जिथं तुम्ही तिकीट काढून त्या फेरीमध्ये एंट्री करू शकता. या ठिकाणावरून वायपिनला गेल्यानंतरला पुन्हा वॉटर मेट्रो पकडणार आहे जी हायकोर्टला जाते. म्हणजे इकडं आम्ही आजचं ट्रॅव्हल आमचा आहे ना पुन्हा त्रिकोण केलेला आहे. हायकोर्टवरून आम्ही आलो फोर्ट कोचीला, फोर्ट कोचीवरून जाणार वायपिनला, then तिकडून डायरेक्ट आपल्याला वॉटर मेट्रोची सेवा मिळते हायकोर्टला जाण्यासाठी. फोर्ट कोची ते वायपिनला जाण्यासाठी इकडे फेअर लिस्ट लिहून ठेवलेली आहे. पॅसेंजर फक्त 3 रुपीज, बॉक्स वगैरे असेल तर 5, सायकल 5, स्कूटर 10 आणि त्यानंतरला रेट वाढत जातो.
फक्त 3 ते 4 मिनिटाची फेरी राईड करून आपण आता पोहोचलोय वॅपिनला.
फक्त 3 रुपयात
फक्त 3 मिनिटंच लागली, रप्पा रप आलो.
आणि 3 मिनिटात.
हां, 3 मिनिटाचे पैसे 3 रुपये, सही रेट होता. <laughs> 3 मिनिट की राईड करो और 3 रुपया फेर दो. हे आपल्या बाजूला वॅपिनचं वॉटर मेट्रो स्टेशन, त्या बाजूला आहे फोर्ट कोची. आणि जस्ट 3 मिनिटाचा प्रवास करत आपण इथं आलोय आणि ह्या जागेवरती बसलोय. एवढं बाहेर भयंकर ऊन आणि इकडे सावलीमध्ये जी हवा येते ना, लय मस्त वाटते बघा. सगळ्यांनी भारतीय बैठका घेतलेल्या आहेत, खूप बरं वाटतंय. जरा 10-15 मिनटं इकडं आराम करू, नंतर आपण वायपिन स्टेशनवरून हायकोर्टपर्यंत वॉटर मेट्रोचा प्रवास पुन्हा करणार आहोत.
थंडगार हवा घेत आम्ही कठड्यावर बसलोच होतो की तेवढ्यात लोकल्सने आम्हाला बोलले की बाजूलाच Our Lady of Hope church आहे, जे पाहण्यासारखं आहे. मग काय, बोलल्याबरोबर उठलो आणि निघालो ते चर्च पाहायला.
वायपिन जेटीवरून फक्त 5 मिनटं चालल्यानंतरला आम्हाला इकडे एक चर्च दिसलेला आहे. तुम्ही व्ह्यू बघा फक्त. एकतर संध्याकाळची वेळ व्हायला आलेली आहे, वाजले संध्याकाळचे 4:30. सूर्य अगदी ह्या साईडला आहे आणि जो इकडून व्ह्यू दिसतोय ना, काय सांगू तुम्हाला. त्यात पर्यटक देखील नाही आहे थर्सडे असल्यामुळे. हे बघा तुम्ही व्ह्यू बघा.
चर्चकडे तर पोचलो आहे आणि बघतोय तर इकडे गेट बंद आहे आणि इकडे आजूबाजूला कुठे ओपनिंग टाईम आणि क्लोजिंग टाईम लिहिलेली नाही आहे, त्यामुळे फक्त 5 मिनटं थांबून आपण इकडून निघूया वायपिन जेटीवर. अर्धा तास आराम केल्यानंतरला आपण आता पुन्हा आलो आहे वॅपिनच्या वॉटर मेट्रो स्टेशनवर आणि इकडून आता आपण पुन्हा जाणार हायकोर्ट वॉटर मेट्रो स्टेशनवर. हे आहे वॅपिन स्टेशनचं तिकीट काउंटर आणि ह्या बाजूला इकडं टाईम टेबल लिहिलेला आहे. आपली वॉटर मेट्रो येणार आहे 5 वाजून 20 मिनिटाची आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 5. तर 20 मिनटं आपण वेट करूया. चला, तिकीट काढून आतमध्ये एंट्री केलेली आहे. हा आहे वेटिंग एरिया. 20 मिनिटानंतर ट्रेन येणार आहे, त्यामुळे खूप टाईम आपल्याला इकडे थांबावं लागणार. सध्याला वॅपिन ते हायकोर्टपर्यंत जाण्यासाठी पॅसेंजरची संख्या कमी असल्यामुळे इकडं जो ट्रेनचा गॅप आहे ना, दोन ट्रेनच्या मधला गॅप, तो 1 तासाचा आहे. दर एक एक तासाने ट्रेन सुटते. आणि हायकोर्ट ते कोणचा आहे हो? हां, फोर्ट कोचीला जाण्यासाठी 15-15 मिनिटाचा गॅप आहे, कारण की तिकडे पॅसेंजरची संख्या जास्त आहे. 5:20ला सुटणारी आपली वॉटर मेट्रो 3 मिनटं उशिरा सुटलेली आहे.
चला, 15 ते 20 मिनिटाची राईड संपवून आपण आता आलो पुन्हा एकदा हायकोर्ट वॉटर मेट्रो स्टेशनवर. पुन्हा एकदा आपलं कार्ड लावून बाहेर करूया वापसी. हे हळूहळू पहिले कार्ड लावा तिकडे. आजच्या व्हिडिओत आपण हायकोर्ट ते फोर्ट कोची, फोर्ट कोची ते वायपिन आणि वायपिन ते परत हायकोर्ट असा त्रिकोण टाईप जर्नी आम्ही ट्राय केली. इकडून अजून एक रूट जातो साऊथ चित्तूर म्हणून. साऊथ चित्तूरचे तिकीट इथून 40 रुपये आहे. ती जर्नी आम्ही ट्राय केली नाही, वेळ जास्त झाला असल्यामुळे. बघू नेक्स्ट टाईम आलो ना तर तो रूट देखील आपण ट्राय करूया. मित्रांनो, कोचीला धावती भेट दिल्यामुळे आम्हाला कोचीतील अन्य बाकीचे टुरिस्ट प्लेसेस फिरता आले नाही. कोचीमध्ये देखील खूप सारे टुरिस्ट प्लेसेस आहेत, तर हातामध्ये आपल्या नाही बोलून पण 2 ते 3 दिवस पाहिजे, 3 दिवसच हवेच जर आपल्याला कोची पूर्ण एक्सप्लोर करायचं असेल तर. त्यातच जर तुम्ही आमच्यासारखे बजेट ट्रॅव्हलर असाल आणि तुम्हाला देखील फेरी बोट राईड करायची असेल तर नो प्रॉब्लेम, तुम्ही इकडे येऊ शकता. तुम्ही इकडे येऊन 40 रुपयाचं तिकीट खरेदी करून ACमध्ये प्रवास करा. त्यानंतर तिकडच्या 3 रुपयाच्या फेरीमध्ये हवेशीर प्रवास करा. त्यानंतर पुन्हा तुम्ही त्या वॉटर मेट्रो पकडून इकडे रिटर्न येऊ शकता. म्हणजे टोटल किती झाले माहिती आहे का आज आमचे फेरी राईडचे? 40, 30, 70, 70 आणि 3 73, म्हणजे 73 रुपयात आज आम्ही पूर्ण दिवसभर बोट राईड केली. तर याच्यापेक्षा चिपेस्ट ऑप्शन कोचीमध्ये कुठे असू शकत नाही. व्हिडिओ संपवण्याच्या अगोदर ह्यांना देखील विचारूया ही जर्नी कशी वाटली, वॉटर मेट्रोची कशी वाटली? मग
छान, खूप आनंद झाला.
कोचीला आलाय तर इकडच्या वॉटर मेट्रोचा आनंद एकदा नक्कीच घ्या. आणि तुम्हाला एक सजेशन आहे, जर तुम्ही या वॉटर मेट्रोचा तुम्हाला जर राईड करायची आहे ना तर तुम्ही दुपारी नको, संध्याकाळच्या वेळेला या, 5च्या दरम्यान. 5च्या दरम्यानचा जो व्ह्यू आहे ना तो नेक्स्ट लेवल आहे. तुम्ही बघितला असणार येतानाची जर्नी आमची. आणि हा व्हिडिओ आपण करूया इथंच एंड. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि काय क्वेरी किंवा काय डाऊट असेल तुम्हाला तर तुम्ही मला क्वेश्चन किंवा मेसेज करून विचारू शकता. तर मित्रांनो, आता चला लवकरच भेटूया आपण एका नवीन व्हिडिओत एका नवीन टॉपिकमध्ये. तोपर्यंत चलो, सगळे थकलेत.